आम्ही जेव्हा लहान होतो ना, तेव्हा घरी कोणी मिठाईचा बॉक्स दिला ना, मिठाईचा बॉक्स ओपन केल्या केल्या त्यातला हा जो मिठाईचा प्रकार आहे ना, तो असा जादूसारखा गायब व्हायचा. कारण हा पदार्थ ना कसा लागतो यापेक्षा तेच त्याचं ते दिसणं आणि ते हातात घेतल्यानंतर त्याचं ते असं एकदम जेली टेक्स्चर हे लहान मुलांना ना खूप आवडतं आणि आम्हाला आवडायचं. त्यामुळे कोणीही मिठाईचा बॉक्स जरी घरी आणला ना, त्यातला हा जो पदार्थ आहे ना, तो पटकन असा गायब व्हायचा डोळ्यादेखत. तर ना आज मी मोबाईलवरती रील्स स्क्रोल करत होते आणि रील्स स्क्रोल करता करता हा पदार्थ मला दिसला की कसा बनवायचा. म्हटलं इतका सोपा आहे तर मग पहिला का माहीत नव्हता. म्हटलं चला आता समजला ना, तर बनवून बघूया की कसा होतो. तर एकदम सोपा होता. मी इकडे बाजूला रील्स बघून घेतली व्यवस्थित आणि रील्स बघून घेतल्यानंतर फटाफट करायला घेतलं. तर त्यांनी सगळ्यात अगोदर सांगितलं होतं की कढईमध्ये एक वाटीवर पाणी घ्यायचं आणि ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे ना, त्याच वाटीने साखर घ्यायची, ती व्यवस्थित अशी विरघळू द्यायची. इकडे साखर छान विरघळते तोपर्यंत ना इकडे कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घ्यायची. तर ज्या वाटीने साखर आणि पाणी घेतलेलं होतं ना, तर त्याच वाटीने इथे कॉर्नफ्लॉवरसुद्धा मी घेतलेला आहे आणि त्याच वाटीने दीड वाटी होईल एवढं पाणी त्या कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकून छान अशी पातळ अशी स्लरी बनवून घ्यायची. अगदी थोडं थोडं पाणी टाकून ह्याची छान अशी स्लरी बनवून घ्यायची. अजिबात गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजेत असं त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर इथे स्लरी बनवून झालेली आहे. इकडे पाकसुद्धा, पाक म्हणण्यापेक्षा साखर पाण्यामध्ये छान विरघळलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम मी बंद केले आणि आता जी साखरेचं जे पाणी होतं त्याच्यामध्ये हे स्लरी जी आहे ती टाकून छान अशी मिक्स करून घेतली आणि आता गॅस चालू करून अगदी बारीक फ्लेम ठेवून ह्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता हळूहळू हे घट्ट व्हायला लागले, तुम्हाला दिसतच असेल. आणि आता काही वेळाने ना हे थोडंसं ट्रान्सपरंटसुद्धा आपल्याला दिसेल. तर अगदी कंटिन्यू याला हलवत राहायचं. हे चिकटत नाही खाली, तरीसुद्धा ह्याला अजिबात असं मोकळं सोडायचं नाही, एकदम असं हलवत राहायचं. आणि थोडासा वेळाने म्हणजे शिजलं ना व्यवस्थित, थोडंसं ट्रान्सपरंट दिसायला लागलं ना की मग याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तूप टाकायचं आणि पुन्हा हे छान एकजीव करून छान असं शिजवून घ्यायचं. जितकं शिजवता येईल ना तितकं शिजवून घ्यायचं आणि थोडं थोडं ते ट्रान्सपरंट व्हायला लागले, ते बघू शकता. म्हणजे ट्रान्सपरंट म्हणजे एकदमच ट्रान्सपरंट नाही, पण थोडंफार ट्रान्सपरंट असं दिसायला लागतं. आता हे छान शिजले. आता याच्यामध्ये एक चमचाभर मगजबी टाकल्या आणि थोडासा फूड कलर, इथे मी ग्रीन कलर घेतलेला आहे. तुम्हाला जो आवडतो किंवा जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला थोडंसं हेल्दी करायचं असेल, म्हणजे जर तुम्ही फूड कलर अवॉइड करत असाल तर ह्याच्यामध्ये तुम्ही बीटरूटचा जो ज्यूस आहे तो वगैरे सुद्धा टाकू शकता. त्यानंतर इकडे मिश्रण छान शिजते तोपर्यंत एका डब्याला थोडंसं तेल लावून घेतलं. मिश्रण जे शिजलेलं होतं ते त्या डब्यामध्ये काढून घेतलं आणि आता हे छान असं थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे आणि रूम टेम्परेचरवरतीच आपल्याला हे थंड करायचं आहे. आणि थोडंसं ना हाताला हे पटकन चिकटत नाही, म्हणजे थोडं लगेच थंड होतं आणि अजिबात हाताला चिकटत नाही. तर मी हे थोडंसं हातानेच त्याला सेट करून घेतलं आणि वरती थोडंसं अजून मगजबी टाकल्या आणि याला छान झाकण लावून आता हे एक दोन ते तीन तासासाठी छान थंड होऊ करून घ्यायचं आहे, तेही रूम टेम्परेचरवरती. दिसायला बघा एक नंबर असं दिसतंय. चला आता एक दोन तास ह्याला छान रेस्ट देते. तर आता ऑलमोस्ट तीन तास झालेले आहेत, तोपर्यंत मी घरातली सगळी कामं वगैरे आवरून घेतली आणि नंतर याला ओपन करून बघते तर छान असं हे सेट झालेलं होतं. आणि खरंच मी खूप म्हणजे खूप मगाचपासून उत्सुक होते बघण्यासाठी की काय झाले, कसं झाले, कारण एखाद्या मिठाईचा पदार्थ आपल्याला येतो म्हटल्यानंतर वा खूप छान वाटतं. आणि जे प त्या ज्या पदार्थांसाठी लहानपणी आमची बहीण भावांमध्ये भांडणं व्हायची ते पदार्थ आता मी घरी बनवू शकते, हे तर म्हणजे एक वेगळीच फिलिंग देतं. तर छान असं हे सेट झालं आहे. आता एका प्लेटमध्ये याला पलटवून घेते आणि इथे तुम्ही बघू शकाल एक नंबर असं झालं आहे. हात लावल्या लावल्या छान अशी ती जेलीची फिलिंग येते आणि छान असं ट्रान्सपरंटसुद्धा झालं आहे. म्हणजे आतपर्यंत ज्या मगजबीज आहेत ना त्या दिसत आहेत बघा, अगदी डोळ्याने दिसत आहेत. तर याला थोडंसं पलटवून घेते आणि आता याला छान असं कट करून घेऊया. तर तुम्हाला जो कोणता शेप याला द्यायचा असेल तो तुम्ही देऊ शकता. इथे मी नॉर्मल असं चौकोनी शेपमध्येच याला कट करून घेतलेला आहे, जसं की मिठाईच्या बॉक्समध्ये जो एक चौकोन असतो ना अगदी तशा पद्धतीने. आणि एकदम इझिली कट होतं आहे, बघू शकाल तुम्ही, म्हणजे अजिबात कुठेही हे विस्कटून वगैरे पडत नाही आहे, अगदी छान असं कट होतंय. दिसायला तर अगदी सेम, म्हणजे जसा Karachi halva असतो ना अगदी तसंच दिसत होतं. म्हणजे जर तुम्ही मार्केटमधला Karachi halva आणि हे जर बघितलात ना यातला तुम्हाला फरकच समजला नसता बघितल्या बघितल्या. आणि हातामध्ये घेतल्यानंतर सुद्धा अगदी जसं जेली टेक्स्चर असतं ना कराची हलव्याचं अगदी तसंच टेक्स्चरसुद्धा वाटत होतं. आणि जशी मी टेस्ट केली ना याची तसं मग थोडंसं मला वाटलं की ह्याच्यामध्ये ना थोडासा चिकटपणा फक्त थोडासा कमी वाटला. म्हणजे जो मार्केटमधला Karachi halva असतो ना त्याच्यामध्ये थोडासा चिकटपणा अजून असतो, बाकी टेस्ट छान होती, मस्त होती, अगदी सेम होती, फक्त याच्यामध्ये थोडासा चिकटपणा मला कमी वाटला. बाकी ten out of eight percent तरी आपण याला देऊच शकतो, इतका तरी छान झालेलाच आहे. सो नक्की ट्राय करून बघा तुम्हीसुद्धा. आणि नेक्स्ट कोणता पदार्थ जर तुम्हाला असा एक्सपेरिमेंट करून बघायचा असेल तर तोसुद्धा प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, कॉमेंटमध्ये हे सुद्धा सांगा की लहानपणी मिठाईच्या डब्यामधला तुमचा आवडता पदार्थ कोणता होता.